आम्ही पूर्ण ताकदीने 23 जानेवारीच्या आत पुढच्या, या नाही पुढच्या म्हणजे 2026च्या हे स्मारक लोकांच्या चरणी, हिंदू हृदय सम्राटांच्या, मी म्हणेन, मी फक्त शब्द नाही म्हणत, पण त्यांच्यावरती श्रद्धा असणाऱ्यांच्या चरणी त्यांच्यासाठी आणि पुढच्या अनेक पिढ्यांसाठी एक प्रेरणा देणार असं स्मारक होईल असा प्रयत्न आम्ही करतो आहोत. मी आपल्या माध्यमातून याही वेळेला जनतेला आवाहन केलेलं आहे, आजही करतो आहे की आता टप्पा 2चं काम सुरू होत असताना आराखडा पूर्ण तयार झालेला आहे, कुठे काय कसं येणार याची सुद्धा तयारी झालेली आहे. पण शिवसेना प्रमुखांनी आपल्या हयातीमध्ये अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. शिवसेना प्रमुखांनी अनेकांना प्रेरणा दिलेली आहे. आपल्याकडे त्यांच्या काही आठवणी असतील, काही जुने फोटो असतील, काही भाषणं असतील किंवा काही पत्रकारांना सुद्धा मी विनंती करतो की आपल्या दप्तरी काही त्या काळातल्या बातम्या असतील की ज्या त्यांच्या आयुष्यातल्या महत्वाच्या घटना आहेत, तर त्याचे फोटो किंवा बातम्या किंवा त्यांच्यावरती लिहिले गेलेले लेख हे कृपा करून आमच्याकडे आणून दिले तर पुढच्या पिढीसाठी ते सुद्धा एक चांगलं मार्गदर्शनपर, एक प्रदर्शन नाही मी म्हणत, पण उद्बोधक असे एक ते साहित्य ठरेल. असो, आज पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. या टप्प्याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेला मिळावी हा आजच्या आपल्या भेटीचा हेतू आहे. या निमित्ताने काही प्रश्न असले तर आपण विचारा, मी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.
सर, टप्पा 1 तर पूर्ण झालाय, पण टप्पा 2 जो आहे तो अद्याप पूर्ण नाही आणि टेंडर प्रक्रिया
टप्पा 1 आज पूर्ण झालेला आहे. टप्पा 1 पूर्ण झाल्याशिवाय 2 होऊ शकत नाही. टप्पा 2 आधी पूर्ण केला असता तर मग टप्पा 1 कधी केला असता?
त्यामध्ये
तरी सुद्धा अगदी काही टप्प्याटप्प्याची मॅच होणार नाहीये. हा टप्पा 1 आणि टप्पा 2.
Sir, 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 sir,
एक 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 सेकंड, एक मराठीचं पूर्ण करतो, मग तुमच्याकडे येतो.
sir, 3 वर्षापूर्वी या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं होतं आणि भूमिपूजन करण्यात आलं होतं आणि भूमिपूजनाला अनेक खरं तर मान्यवर उपस्थित होते.
भूमिपूजन, भूमिपूजन.
या तुम्ही जसं म्हणालात की 2026ला शतक वर्ष होणार आहे, शतक वर्ष होणार आहे बाळासाहेबांना, तर त्या निमित्तानं खरं तर हे तुम्ही नेण्याचा प्रयत्न, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहात, तर जे त्यावेळेस उपस्थित होते त्या सर्वांना तुम्ही आमंत्रित करू इच्छिणार, सरकारला आमंत्रित करू इच्छिणार, अनेक राजकीय पक्षाचे नेत्यांना?
करोना सुद्धा उपस्थित होता. ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेले नाहीत ते सगळे आज सुद्धा येऊ शकतात.
सर, काही दिवसांपूर्वी सामाजिक न्याय मंत्री या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा इथे.
नाही, ठीक आहे, मी या.